भारतीय शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने काम करते. जनतेने मतदान प्रणालीद्वारे आपले प्रतिनिधी निवडून दिलेले प्रतिनिधी जनतेसाठी काम करतात. रस्ते, पाणी, सार्वजनिक साधने, सार्वजनिक सभागृह याबरोबरच विविध नागरी सुविधा जनतेला उपलब्ध करून देत लोकप्रतिनिधी आपल्या आणि शासनाप्रती विश्वास निर्माण करत राज्याचा आणि देशाचा कारभार पूर्ण करत असतात. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुका या इगतपुरी तालुक्यात असलेलं खेड हे तालुक्यातील तृतीय क्रमांकावर पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेलं गाव. या खेड गावाची ग्रामसभा सोमवार एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. गावकरी यांनी मोठ्या संख्येने सभेत सहभाग घेतला. विशेषतः महिलांनी या ग्रामसभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. गावात दारूबंदी, आरोग्य सुविधा, मुलांसाठी चांगले शिक्षण या मूलभूत सुविधा गावात सुरू करण्यात याव्या अशी मागणी गावकऱ्यांनी केली. ग्रामसभा सुरळीत सुरू असताना खेडगाव ग्रामपंचायत सरपंच यांचे पती विनाकारण हस्तक्षेप करत असल्यामुळे गावकऱ्यांनी याबद्दल विरोध करत ग्रामसभा शांततेत पार पाडावी म्हणून त्यांना समजावले. सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या व्यतिरिक्त सभेत निर्णय घेण्याचा कुणालाही अधिकार नसताना सरपंच यांचे पती आपलेच म्हणणे बरोबर असल्याच्या अविरत भावात ग्रामसभेत गोंधळ करत असल्यामुळे ग्रामसभेस विलंब होत होता. ग्रामसभेत अध्यक्ष यांनाच उत्तर देण्याचा अधिकार असताना सरपंच गप्प बसून असल्याची आणि सरपंच यांचे पती बाळू कचरे नियमबाह्य वर्तणूक करत स्वतः सरपंच आहोत हे समजावून उत्तर देत होते. ग्रामस्थांनी त्यांना विनंती केली असता बाळू कचरे विनाकारण वाद करत असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी गावकरी करत आहे. खेड गावात पिण्याच्या पाण्याची, जलसिंचन आणि इतर नागरी सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत, त्या गावकऱ्यांसाठी सुरू कराव्यात. ग्रामसभेसाठी खेडगावच्या तलाठी देशमुख मॅडम यांनी उपस्थित राहणे गरजेचे असताना तलाठी मॅडम ग्रामसभेस अनुपस्थित होत्या. त्यांना फोन केला असता त्यांनी मीटिंग आहे, ग्रामसभेस येता येणार नाही अशी माहिती दिली. देशमुख मॅडम यांनी निवडणूक आयोगाच्या परवानगीशिवाय खेड ग्रामपंचायत वार्ड रचनाबाबतचे पत्रक जिल्हाधिकारी तथा तहसीलदार यांच्या कुणाच्याही सहीविना जाहीर केले. वार्ड रचना हरकत घेण्यासाठी कुणालाही वेळ दिला नसल्याची तक्रार गावकरी करत आहे. याबरोबरच इतर काही अडचणी असून त्या दूर करण्याची मागणी ग्रामस्थ करत असल्याचे ग्रामसभेत स्पष्ट करण्यात आले. खेड गावात कायमची दारूबंदी व्हावी, भ्रष्टाचार निर्मूलन व्हावं, महिला बालकल्याण योजना आणि अपंग योजना गावातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे अशा मागण्या महिला गावकऱ्यांनी जोर लावून धरल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना ग्रामसभेस उपस्थित महिलांनी व ग्रामसेवक आणि गावकऱ्यांनी दिली.
आपली इथं खेड गावामध्ये ग्रामसभा भरलेली आहे, तर आपल्याला काही महिलांना आणि जेंट्सला इथं प्रश्न करायचे सरपंचांना. तर आता ज्यांना ज्यांना प्रश्न आहे ते इथे येऊन उभे राहून आणि प्रश्न विचारतील. आपल्या इथं मी एक मिनिट प्रश्न करते. आपल्या वॉर्डमध्ये कोणता पाणी पुरवठा योजना राबली गेली आहे, त्याची चालू आहे किंवा नाही, त्यासाठी योजनेचा किती खर्च झाला आहे, त्यांनी ग्राम यांनी हे द्या, उत्तर द्या, किती खर्च झालाय याच्यासाठी?
साहेब, उत्तर द्या.
किती खर्च केलाय ग्रामपंचायतनी?
काळीवीर ते
विहिरीसाठी पण किती खर्च केलाय?
हा आता देईन उत्तर.
किती खर्च केला आहे? अंगणवाडीमध्ये कुपोषित बालकांच्या यादी, कुपोषित बालकांची यादी, अंगणवाडीमध्ये कुपोषित बालकांसाठी किती योजना आणल्या आहे आपल्या इथे? यांनी गावामध्ये रस्त्यांना लाईटी वगैरे बसवल्या आहेत. पोल, दलित वस्तीतला पोल आमच्या दारासमोरचा यांनी खांडून नेलेला आहे. का नेलेला आहे? याचं उत्तर द्या.
तो बोर्डानं नेला, आम्ही नाही नेला.
कोणी नेला आहे? पण हे ग्रामसेवकचं काम आहे, ग्रामपंचायतीवाल्यांचं काम आहे हे लक्ष द्यायचं.
तो बोर्डाला बोलायचं, तिकडे अर्ज द्यायचा तो.
मतदान आलं की मतदान मागायला घरोघर जायचं आणि हे बाकीचे प्रश्न अनेकांचे कोणी सोडवायचे?
बसू नको, ते उत्तर दे.
आणि ह्या बचत गटाच्या बायका आहे, यांनी यांना बसायला सुद्धा जागा नाहीये. मग हे याच्याकडे गावकऱ्यांनी कोणी लक्ष द्यायचं? श्री ग्रामपंचायतवाल्यांनी लक्ष का नको द्यायला मला सांगा.
पाईपलाईनचं काम पूर्ण व्हायले पाय दोन महिने तीन महिने पाणी चाललं. एम एस सी बी वाल्यांनी लाईट कट केल्यामुळे ते पाणी आता बंद आहे. मोदी पाच गाड्या एम एस सीला एक दिवस
नाही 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 प्रश्न तो नाही मला तुला.
त्यांना नाही पण विचारलं.
किती वर्षात झाल्यात.
नाही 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 ही आपल्या याच्यात आली ना.
ही रीतीनं बोर्डानं बंद केली, याच्यात काही संबंध नाही आमचा.
याचा ठराव करा.
या विहिरी जर ग्रामपंचायतीला नसतील ना, असा ठराव करा का या विहिरी ग्रामपंचायतीच्या नाही आहे असं मला ठरावात द्या.
याचा काय आवाज सरपंच सरपंच
तुम्ही हो, एक सरपंच उपसरपंच म्हणणं आहे की या ग्रामपंचायतीला विहिरी नाही आहे.
आम्ही नाही म्हणती हे असं लोकांच्या इथे म्हणजे वीस ते म्हणजे साठ वर्षापूर्वीच्या ही विहिरी या आम्ही म्हणतो ह्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायतीच्या असल्यामुळं आम्ही त्या काही ठिकाणी त्या लोकांना पाणी पिण्याचं तिथून सोय केली.
दोन मिनिटं थांबा तुम्ही.
आता ती जी काळ्या विहिरीचा जो प्रश्न आहे ती बोर्डाना बंद केली. तिला पाच गाळे म्हणजे जे आपले पाच पोल वाजताय तरी आम्ही ती चार सहा महिने चालवली. नंतर बोर्ड ती चालवून देत नव्हतं, बोर्डानं ती बंद केली. बंद केल्यामुळं ती पाईपलाईन बंद आहे. आता अशाच मोटरी मागच्या कारकिर्दीत सुद्धा एक देवाच्या वाडीची विहीर बसेल आहे, एक काळ्या ऐक ऐक इथं चालू आहे, इथं चालू आहे.
प्रश्न आपल्या सगळं होतं ना, सगळे
एक देवाच्या वाडीच्या विहीर बसवेल आहे, एक देवाची विहीर म्हणून याच्यात आहे फॉरेस्टर खात्यात आहे. फॉरेस्टर खात्यात कोणाची परवानगी घेतली होती यांनी मागच्या बॉडीना? देवाच्या वाडीच्या विहिरीवर कोणाची परवानगी घेतली होती मागच्या बॉडीना? पोखराच्या विहिरीवर मोटर बसवलंय मागच्या बॉडीना, त्या शेतकऱ्याची परवानगी घेतली होती का? मग आम्हाला प्रश्न विचारित त्या तिथल्या शेतकऱ्याची परवानगी घेतली होती का? आम्हाला बाकीचं माहित नाही, फक्त ग्रामपंचायतीच्या विहिरी आहे म्हणून आम्ही पाईपलाईन केली, बोर्डाना बंद केली. याच्या व्यतिरिक्त आम्हाला आणि ते तसं असेल तर आम्ही ती चालू करू. याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही माहित नाही. तिथे काही भ्रष्टाचार होईल नाही, तिथे काही काळा बाजार होईल नाही, कोणा पैसे खायला नाही, ना ठेकेदारांना खालेत, ना सरपंचांना खालेत, ना कोणत्या बॉडीतल्या माणसांना खाले. रीतीनं ती बंद आहे, लागलं तर ती चालू पण करू आम्ही.
ग्रामपंचायतीच्या नावावर किती विहिरी आहे?
थांबा थांबा
काळीवीर काळीवीर
आणि ग्रामपंचायतीच्या
ना हो.
एक एक सेकंद
नावावर किती विहिरी?
किती विहिरी आहे ग्रामपंचायतीच्या नावावर?
वीरचं तुम्ही जर एक सेकंद काय एक
तुम्ही एवढे खर्च करू राहिले, मला दाखवा एका तरी.
थांबा ना भाऊ. अहो, तोच प्रश्न चालू आहे.
काळीवीर काळीवीर एक एक
मोहन भाऊ, मोहन भाऊ.
काय काय विहीर तिला सगळं समजा तुम्ही हे अवलंबलं काय तुमच्या निधी अवलंबला, हे अवलंबलं, तुमच्याकडं एज्युकेशन आपलं इलेक्शन बोर्डाचं हे नसताना काय इलेक्शन नसताना तुम्ही ती राबवली कशी राबवली? दोन महिने करता राबवली. किती कोटी रुपये, किती लाख रुपये खर्च झाले? दहा ते बारा लाख रुपये खर्च केले, पैसे खर्च केले पैसे.
लाईट बंद असल्यामुळं पाणी पुरवठा बंद आहे आणि खेडला पॉवर हाऊसचं भाडं येतं ग्रामपंचायतीला, ते कुठं जातं? मग ग्रामपंचायत बिल का नाही भरू शकत? पाणी पुरवठा जर बंद करू शकते तर गावात रिकाम्या टाक्या आहे. पूर्ण पाण्याचं बिल आहे ना तर ग्रामपंचायतीने भरायला पाहिजे. पॉवर हाऊस भाडं आकारलं जातं ग्रामपंचायतीला.
यांनी स्वतःच्या मोटरी बसवलं, बरोबर आहे. मग आम्ही त्या मोटरी नसल्यामुळे आम्ही काय करायचं? मोटार पाणी आणायला गेला तर विहीर खाली जाते. यांना पाणी भरायचा अंदाज नाहीये. दिवसभर मोटरी चालू असतात यांच्या.
गावकीच्या विहिरीवरून लाईनी करून आणलं, आमच्याच आईला पाणी नाही. टाक्या बसवल्या दुसऱ्या आईला, आमच्या आईला टाकी नाही, हापस नाही, काहीच नाही आमच्या आईला पाण्याची सोय. आम्ही विहिरीवरून पाणी वाहतोय. सरपंचाने सांगा, आम्ही विहिरीवरून पाणी वाहतोय.
आम्हाला कायची सोय नाही. ग्रामपंचायतीची मिटिंग होती, आम्हाला माहिती होती नाही. एक वर्ष झालं आम्ही बचत गट करतोय, आम्हाला काहीच माहिती नाही. आम्हाला कधी मिटिंगला बोलेल नाही. आमच्या वाडीत आम्हाला बाथरूम नाही, घरकुल नाही, काहीच नाही.
बचत गटाची बाई आहे ती.
सरपंच सभेच्या सभेचे अध्यक्ष हे सरपंच त्याबाबत उत्तर देतील आणि त्यानंतर आपण सर्व सदस्यांना अजेंडा काढलेला आहे, सर्व ग्रामस्तरीय कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना अजेंडा काढलेला आहे. आता ते जर नाही हजर झाले तर आपण त्यांना तसं नोटीस देऊन त्यांच्यावर
कारवाई करावी.
दिनकर वाजे, मी खेड इथली रहिवासी आहे. मा मोदींनी पाच वर्ष राशन दिलं, आम्हाला राशन तर आमच्यापर्यंत पोहोचलं नाही आहे. कारण की किती महिला यांना राशन भेटत नाही. कागदपत्र इथं ग्रामपंचायतीमध्ये घेऊन गेले का इगतपुरीला घेऊन जा, इगतपुरीला घेऊन गेले का तिथून इकडं आणा. त्यांनी कागदपत्र साईडला टाकायचे, आम्हाला राशनचा लाभ भेटत नाही. ज्यांना गरज नाही ना त्यांनी घ्यायचे, ते नेऊन विकायचे, पण आमच्यापर्यंत राशन पोहोचवत नाही. ते पाच वर्ष गेले, आता मोदीनं पाच वर्ष केले तरी आम्हाला राशनचा लाभच नाही. मग त्याच्यासाठी यांनी त्यांना सांगायला नको का रेशन दुकानदारांना, तुम्ही यांना रेशन का देत नाही? आम्हाला जर काही मोठं काही उत्पन्न नाही, काही नाही, आम्ही कशासाठी हे करत करतोय बसा?
त्या पाण्या एकदम असं बटा बटा करीत त्यांना माणूस तर काय तुमच्यासारखे गाढवा पण पेणार ना. आता पाणी आहे त्यात नाही पावडर टाकता, नाही का पावडर टाकता, गावकरी नाही घेऊन येतात त्याचा.
गोट्यांचा ठराव मंजूर झाला. त्या मंजुरीला त्या मंजुरीमध्ये सात नावं मंजूर होऊन आले गोट्यांची. तर त्या गोट्यांसाठी आम्ही पोच दिली, आमचे प्रकरण जमा केले. आम्हाला खरोखर गरज असताना आम्हाला गोटा आला नाही. आणि या सात नावं, या ठरावामधले सात नावं जे आले त्याच्यामध्ये अक्षरशः चार ते पाच नावं असे का त्यांच्याकडे एक जनावर सुद्धा नाही. नाही, नावं वाचायचं काम यांचं आहे, नावं वाचायचं काम यांचं आहे. मी हे बघ,
होती ती पण फोडून झालेली. उपसरपंच सरपंच यांना बोललो होतो मी का ती विहीर परत फोडावं लागेल. मला तीन परस फोडायची, ती तीन परस मी फोडलेली आहे. तिथे यारी पण तिथेच आहे आणि तुझा पण तुझा पण भाऊ एक ठेकेदार आहे. ती तू अशी टाळी वाजू नको बघा त्या.
एक मिनिट, एक मिनिट, माझ- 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 एक मिनिट.
ते पण सांगतो. दोन मिनिट ऐक, ऐक, दोन मिनिट ऐक ना, त्याचं कारण सांगतो.
एक मिनिट. अं, त्यांनी काय सांगितलं, ज्या एक सरपंच, एक मिनिट, एक मिनिट.
दोन मिनिट ऐक ना बघा त्या, तात्या ऐक ना, तुला मी सांगतो,
सरपंच उपसरपंच काय जबाबदार कोण आहे?
मी सांगतो ना.
सरपंच उपसरपंच
एक एक मिनिट ऐका, एक माझं बोलणं ऐका ना त्या, ऐकून बघा ना बघा त्या, ऐकून घ्यायचं म्हणून.
सरपंच उपसरपंच यांचं म्हणणं काय आहे?
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.